जी पाहिजे होती तशी फलंदाजांना देता आली नाही. ऑन साईडला फाईन खेळण्याचा प्रयत्न होता. हा बॉल स्क्वेअर आहे. डाव्या यष्टीला सोडून जाणारा चेंडू वाईड. महत्वाची मॅच असेल. आज उद्घाटनीय सामन्यामध्ये नवी मुंबई रायडर्स संघाला आपण पाहिलं होतं. तेवढी छान कामगिरी झाली नाही, पण पुन्हा एकदा संधी असेल त्यांच्याकडे. 12 चेंडूंमध्ये 84 धावांची आवश्यकता आहे.
नमस्कार, मी कपिल. आता आपण आलो भिवंडीमध्ये. RPL season 9 सुरू आहे. RPL अर्थात रेडिओलॉजी प्रीमियर लीग आणि आपण आता मुंबईहून आलो भिवंडीत. 8 संघ इथे खेळत आहेत. जोशपूर्ण वातावरण आहे, काटेकी टक्कर होते मॅचेसमध्ये. तर आता आपल्यासोबत असणारे पुणे वॉरियर्सची team. आपण आलो इथे किचनमध्ये. खमंग वास येतोय चिकनचा. भूक तर लागली आहे, पण काय करणार. आणि आपण पुणे वॉरियर्स संघाशी गप्पा मारणार आहोत. तर पुणे वॉरियर्सचे कॅप्टन रोहन आपल्यासोबत असणार आहे. Hi Rohan. Hi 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 hi. तुम्हाला थोडं सॉरी, थोडी डिस्टर्ब करतो कारण तुमच्या कंटिन्यू मॅच चालल्या आहेत. कसं वाटतंय यंदा इथे येऊन? खूप जोरदार मॅच झाली तुमची आता.
ॲक्च्युली आमची team रुटीन प्रॅक्टिसमध्ये नसल्यामुळे आमचा परफॉर्मन्स थोडासा बिलो एक्सपेक्टेशन आणि बिलो पार राहिला आहे, पण we are making out आणि होपफुली नेक्स्ट मॅचेसमध्ये आम्ही we will be back in the game.
गेल्या 8 वर्षापासून ही लीग सुरू आहे. तुमचं कितवं वर्ष आहे?
आमचं सहावं, पाचवा किंवा सहावा.
काय बदल जाणवतोय?
यंदा बदल हा जाणवतोय की इथे ग्लॅमर भरपूर ॲड झालं आहे, प्लस ऑर्गनायझेशनमध्ये पण बरेच चेंजेस आणि पॉझिटिव्ह चेंजेस डेव्हलप झालेत. प्लेयर्स आणि ऑर्गनायझर्स यांच्यामधलं जे कनेक्शन आहे ते आणखी जास्त स्ट्रॉंग व्हायला लागलं आहे मागच्या एडिशन्सच्या कम्पॅरिझनमध्ये. So it's a good change.
जेवण उत्तम दिसतंय. चिकनवर तुम्ही ताव मारताय. कसं आहे जेवण?
जेवण छान आहे. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आणि अरेंजमेंट पण चांगली आहे आणि क्लीनलीनेस आणि व्यवस्थितपणा जाणवलं मला.
वर्षभरातून वेळ काढून हे 2 दिवस तुम्ही स्वतःसाठी देणार आहात, कारण तुमचं माहिती आहे, डॉक्टर म्हटलं म्हणजे तुम्हाला जेवायला पण वेळ नसतो, फॅमिलीला वेळ देता येत नाही. हे 2 दिवस स्वतःसाठी तुमचे असणार आहेत. कसं वाटतं?
100% हे 2 दिवस स्वतःसाठीच नाही तर मित्रांसाठी पण असतात. आपल्या प्रोफेशनमधले मित्र सर्व एक दिलाने खेळतात, जिंकतात, हारतात, मजा करतात. It's a good fun.
चलो, thank you, thank you, all the best तुम्हाला सगळ्यांना. सांगली स्ट्रायकर्सची team आपल्यासोबत आहे. कर्णधार रोहित आहे. रोहित, खूप खूप स्वागत, अभिनंदन तुमचं. उत्कृष्ट सामना तुम्ही जिंकला, वन साईड मॅच जिंकली आहे. कसं वातावरण एकूण?
ठाण्याची हॉस्पिटॅलिटी एकदम चांगली आहे, वातावरण पण छान आहे इथलं. बाकी team चा सपोर्ट आहे, तुमचे ऑर्गनायझर्सचे पण सपोर्ट चांगला आहे, अरेंजमेंट सगळ्या चांगल्या झाल्या आहेत, सगळेजण खुश आहेत प्लेअर.
यंदा 9वा सीझन आहे. किती वर्षांपासून या लीगचा तुम्ही भाग होत आहे?
मी मला वाटते मागच्या 3-4 वर्षांपासून आहे आणि खूप चांगली एन्व्हायरमेंट असतं आणि tournament च्या नादाने सगळ्यांचे एकमेकांची ओळख होते आणि एक एक स्ट्रेस बस्टर म्हणून ह्या tournament चा उपयोग होतो.
यंदा काय वाटतं, काय बदल झालेत किंवा कसं इथलं वातावरण आहे?
वातावरण अगदी छान आहे, मस्त आहे. जे लास्ट इयर पण मी शेवटच्या वर्षी पहिल्यांदा झालो होतो, या वर्षी पण सेमच वाटतंय. अगदी सुंदर वाटतंय खेळायला. एक सर जसं म्हणाले तसं स्ट्रेस बस्टर, म्हणजे एक दोन दिवस आम्हाला रोजच्या रुटीनमधून एक वेगळा छंद आणि एक फिजिकल हे पण होते आमची, खेळणं खेळणं म्हणजे एक रोजच्या रुटीनमधून एक वेगळा काहीतरी हे हां.
निघता. बाय तुम्ही फलंदाजी खूप उत्कृष्ट केली, जोरदार तुम्ही चारही बाजूने फटकेबाजी करत समोरच्या संघाला नाकेनऊ आणलं होतं.
नाही, असं काही ठरवून आलं नव्हतं, पण ते घडलं आणि त्याचा मला आनंद आहे. माझ्या teamसाठी माझं जिंकणं फार महत्त्वाचं होतं आणि ती जिंक म्हणजे ती जीत आम्हाला मिळाली, त्यामुळे खुश आहे.
हे 2 दिवस वर्षभर तुमची धावपळ असते, फॅमिलीला पण वेळ देता येत नाही, डॉक्टरचा लाईफ आम्हाला माहिती आहे, त्यात तुम्ही रेडिओलॉजिस्ट. आणि 2 दिवस तुम्ही स्वतःसाठी आहात, एन्जॉय करताय, cricket असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, एन्जॉय होतोय, तर कसं एकूण वातावरण निर्मिती आहे?
हे असे सामने वारंवार अरेंज केले पाहिजेत. लोकल लेवलला आम्ही अरेंज करायचं ट्राय करतो हो, आणि हे थोडं स्टेट लेवलला असल्यामुळं अजून जरा जास्त उत्साह येतो हे खेळण्यासाठी आणि सगळेजण एकदम तयारी करत असतात. 1 महिना 2 महिन्यापासून चालू असते, डिस्कशन्स चालू असतात. चांगला आम्हाला एक स्ट्रेस बस्टर एकदम मस्त आहे असतं वातावरण.
2 प्रश्न विचारतो प्लीज, तुमच्यापैकी कोणी उत्तर द्या. समजा तुम्ही डॉक्टर नसता, तुम्हाला काय व्हायला आवडलं असतं?
Police obviously.
Cricketer सांगतील हे.
मी डॉक्टर नसतो तर मी नेव्हीमध्ये जाणार होतो आणि त्यासाठी माझी तयारी झाली होती. SSBचा इंटरव्ह्यू देऊन क्लिअर पण झालं होतो. पण योगायोगाने त्याचवेळी माझं MBBSला पण रँक लागला असं, नाहीतर मी नेव्हीमध्ये नेव्हल ऑफिसर झालो असतो.
तुम्ही तरी क्रिकेटर सांगा सर.
तेवढी सिच्युएशन नाही सांगू शकत नाही रे.
मी I think चौथ्या का पाचव्यांदा सहभागी होतो आहे आणि RPL म्हणजे फक्त खेळ नसून मित्रांना भेटण्याची संधी मिळते आणि सगळे मित्र एकमेकाला भेटतात आणि त्यामुळे बरं वाटतं. जसं संपूर्ण महाराष्ट्रातून मित्र येतात आणि कॉन्फरन्सला भेटल्यानंतर हे औपचारिकता असतं, इथं अनौपचारिक रीतीने भेटता येतं, मजा मस्ती करतात. आणि मी स्वतः 3 संघाकडून खेळलेलो आहे, त्यामुळे मला तिन्ही संघातले मित्र सगळे माझे खूप छान झाले. सांगली यावर्षी मी सांगलीतून खेळतो, याच्या आधी पुणे, सातारा, तिथं कमी, तिथं मी असतो. Thank you. यावेळची अरेंजमेंट खूप छान आहे, ज्या मैदान पण खूप छान आहे, बाकीही अरेंजमेंट खूप छान केले आहेत. Thank you.
ठाणे टायगर्सची team आता आपल्यासोबत असणार आहे. ही संपूर्ण ठाणे टायगर्सची team आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कसं वाटतंय सर, यांचं 9वं वर्ष आहे आणि यावर्षी खूपच जोरदार आयोजन झालेलं दिसतंय.
आयोजन तर खरंच जोरदार झालेलं आहे आणि प्रत्येक वेळेस आयोजन एक एक स्टेपने पुढे वाढत चाललेलं आहे. तर आमची अपेक्षा होतीच, आमची सकट बाकीच्या teamची पण अपेक्षा होती की यावेळेस आयोजन चांगलं असायला हवं आणि आता हे बघून असं वाटतं की आयोजन आतापर्यंत व्यवस्थित झालेलं आहे.
ठाणे टायगर्सकडनं अपेक्षा आहे आम्हाला.
ठाणे टायगर्स आता नेक्स्ट मॅच आमची लास्ट आहे, प्रयत्न आम्हाला पण अपेक्षा आहे. <laughs>
सर, वर्षातून हे 2 दिवस तुम्ही विरंगुळा म्हणून येतात. वर्षभर स्ट्रेसफुल असतं. हे 2 दिवस स्वतःसाठी तुम्ही जगतात, cricket खेळता, एन्जॉय करतात, पार्टी असते संध्याकाळी. कसं आहे वातावरण, एन्जॉय करतात?
ॲक्च्युली हे tournament सगळे मित्र आणि सगळे रेडिओलॉजिस्ट मिळतात, ते सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे जास्त एन्जॉयमेंट होते.
तुमचं कितवं वर्ष आहे सर या लीगमध्ये?
या लीगमध्ये आता 9th year आहे. हां.
9 वर्षातली एखादी आठवण जी अजूनही तुमच्या लक्षात आहे?
जास्त करून ठाणे टायगर्स अशी team आहे की जी पाठून पुढे येते अशी team आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी पहिली जरी मॅच आम्ही हरलो असो तरी आपण कमबॅक करण्याची पूर्ण क्षमता ठेवतो आणि नक्कीच पुढे.
म्हणजे यंदा पण तेच?
यंदा सुद्धा हाच वर्चू असेल. हो.
सर, कसं वाटतंय त्याचं आयोजन?
खूप खूप मजा येते आणि this is a very amazing event by Radiology Association RPL, and it is good for the health of radiologist doctors who really have a very stressful life.
पहिली ही मॅच तुम्ही आता हारला आहात, पुढची मॅच आहे. सो कशी फाईट बॅक करणार?
आमचे बॅट्समन खूपच छान आहेत. फर्स्ट मॅचमध्ये त्यांची बॅट चालली नाही, नेक्स्ट मॅचमध्ये तुम्ही बघालच. आणि बॉलरचं तर बॉलिंगसुद्धा आमची चांगली आहे. पहिल्या 3 ओव्हरमध्ये आमच्या बॉलर्सने दाखवून दिलं होतं की त्यांची काय क्षमता आहे. नेक्स्ट 3 ओव्हर्समध्ये होतं, cricket आहे. सो नेक्स्ट मॅचमध्ये बघाच.
चलो, thank you, thank you आणि all the best.
Thank you.